छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. छत्रपती संभाजी महाराज की जय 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 भवानी. क्षत्रिय कुलवतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता युवा मोर्चाचा.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आंदोलन सुरू झालं आहे. आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून हे आंदोलन आम्ही सुरू केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज आमच्या सर्वांकरता वंदनीय आहे, आराध्य दैवत आहे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची क्षमा मागितली, शिवभक्तांची क्षमा मागितली, ज्यांच्या ज्यांच्या हृदयाला ठेच पोहोचली त्यांची क्षमा मागितली, नतमस्तक होऊन माफी मागितली. तरी महाविकास आघाडीचे नतद्रष्ट नेते राजकारण करतायत आणि महाराष्ट्र निवडणुकीच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अराजकता फैलवण्याचा प्रयत्न करतायत. माझा पहिला प्रश्न त्यांना आहे, डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी छत्रपती शिवाजी महाराजाला दरोडेखोर म्हटलं, दरोडेखोर म्हटलं, लुटारू म्हटलं, याचं उत्तर नाना पटोले देतील का? मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कमलनाथ असताना छिंदवाडामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जेसीबी लावून तोडून टाकला, याचं उत्तर नाना पटोले देतील का?
संजय राऊतांनी तर छत्रपती शिवरायांच्या वंशजांना वंशज असल्याचा पुरावाच मागितला. याचं उत्तर उद्धव ठाकरे देतील का? आणि जितेंद्र आव्हाडांनी तर म्हटलं अफजल खान आणि शाहिस्ते खान जर नसते तर छत्रपती शिवाजी महाराजांची ओळखच नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख नाही, तर अफजल खान शाहिस्ते खान आहे म्हणून ओळख आहे. शरद पवार उत्तर देतील का? शरद पवार साहेब उत्तर देतील का? आणि आता एक दुर्घटना झाली, त्या दुर्घटनेमध्ये सरकारच्या साऱ्या आमच्या वरिष्ठ लोकांनी माफी मागितली, तरी राजकारण करण्याकरता इतक्या खालवर हे महाविकास आघाडी गेली आहे. म्हणून त्याचं प्रतिउत्तर देण्याकरता भारतीय जनता पार्टी आज युवा मोर्चा आमचा नागपूरमध्ये बंटी कुकडे असतील, आमचे सर्व या ठिकाणी आपला राऊत असतील, आदर्श पटले असतील, या सर्वांनी मोठं आंदोलन राज्यभर आमच्या जिल्ह्याभर केलं आहे. राज्यभर हे आंदोलन सुरू आहे.
निवडणुकीच्या तोंडावर मुद्दाम राजकारण होतंय असं वाटतं का विरोधकांकडनं?
एक लाख टक्के राजकारण आहे. सकाळी काँग्रेसनी म्हटलं पंतप्रधान महाराष्ट्रात आले, माफी मागा, पंतप्रधानांनी माफी मागितली. या उपर काँग्रेसला काय पाहिजे आहे मला कळत नाही. त्यांना मतं पाहिजे आहे, मताचे राजकारण करायचं आहे. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचा त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांनी वारंवार अपमान केला आहे आणि आता मताच्या राजकारणाकरता काँग्रेस पार्टी या पद्धतीचं राजकारण करताय.
त्यांनी आपल्या आंदोलनाला जोडे मारो आंदोलन असं नाव दिलेलं आहे.
त्यांनी जोडे मारो आम्ही खेटर मारो, महाविकास आघाडीला खेटर मारो. त्यांनी जोडे मारा आंदोलन केलं, आम्ही खेटर मारू, कारण तुम्ही बदमाशी केली आहे. छत्रपती शिवरायांच्या नावाच्या तुम्ही तुम्ही नावाला कलंक आहे, तुम्ही कलंक आहे महाविकास आघाडी. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता कलंक आहे तुम्ही, कारण तुम्ही छत्रपती शिवरायाचा कधी आदर केला नाही. तुम्ही तर पुतळे पाडले, जेसीबी लावून पुतळे पाडले, असे नालायक आहे.
पंतप्रधानांनी माफी मागितली पहिल्यांदा अशा प्रकारे एखाद्या पंत प्रकरणात पंतप्रधानांनी माफी मागितली तरी हे आंदोलनावर ठाम आहे.
ते खोटारडेपणा करताय, बदमाशी करताहेत, महाराष्ट्राला कन्फ्यूज करता आहे. माननीय मोदीजींनी आराध्य दैवत छत्रपती शिवरायाची माफी मागितली आहे, त्यांच्या शिवभक्ताची माफी मागितली, सर्व समाजाची माफी मागितली, ज्यांच्या ज्यांच्या मनात छत्रपतीचा आदर आहे त्यांची माफी मागितली. आणि यानंतर त्या मुद्द्यावर छत्रपती शिवरायाचं नाव घेऊन हे महाराष्ट्राला कलंकित करतायत.
भाऊ, कुठे कुठे महाराष्ट्रात आंदोलन सुरू आहे आणि प्रतिसाद कसा मिळतो तुमच्या आंदोलनाला?
महाराष्ट्रामध्ये युवा मोर्चा आंदोलन करत आहे, आमचे युवक आंदोलन करत आहे. या आंदोलनात आम्ही युवकांना आंदोलन दिलं आहे. निश्चितपणे महाविकास आघाडीला त्यांच्या या आंदोलनाला चपला मारतील, खेटर मारतील आमचे युवा मोर्चा.
फक्त भाजपचे आंदोलन करता महायुतीमध्ये, इतर तुमचे दोन सहभागी पक्ष आंदोलन करत नाही.
ते म्हटले
नाही, माझं असं म्हणणं आहे की पुण्या पक्षा त्यांच्या त्यांच्या वेगळ्या पक्षाची भूमिका राहू शकते, ही पक्षाची भूमिका आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही भूमिका घेतली आहे की कलंकित महाराष्ट्र करणारी महाविकास आघाडी छत्रपती शिवरायाच्या नावानं राजकारण करणारी महाविकास आघाडी यांना खेटरं मारले पाहिजे म्हणून आमचे आंदोलन आहे.
निवडणुकीसाठी हे होत आहे असं वाटतंय?
शंभर टक्के निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे राजकारण करतायत. जी अजितदादा, मी, माननीय सुनील तटकरेजी, प्रफुल्ल पटेलजी, आम्ही सर्व बैठकीला होतो. विदर्भाच्या नागपूरच्या अधिवेशनात काही विकास कामं जे चर्चेला आले होते ते विकास कामं मार्गी लावण्याकरता दीड तास यामध्ये गेला. माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री विदर्भाच्या विषयावर पूर्ण लक्ष टाकणार आहे. जे जे विकास कामं थांबले विदर्भाचे ते पूर्ण करणार आहे. काही महायुतीच्या जागा वाटपाबद्दलही चर्चा झाली आणि त्यामध्ये पुढच्या दहा दिवसामध्ये संपूर्ण चर्चा अंतिम होईल. काही मुद्द्यावर एकमत झालं, काही मुद्दे अजून बाकी आहे, पण मला वाटतं दहा तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या महायुतीचे सर्व प्रश्न सुटतील.
किती किती टक्के जागांवर
भाजप एकशे पन्नास जागांवर एकशे पन्नास पेक्षा जास्त जागांवर लढण्यावर ठाम आहे.
कुठलीही आकडेवारी कुणी ठाम नाही आहे, कुणी आकडेवारी काही मांडली नाही आहे. जो जी जागा जिंकेल त्या जागेला आम्ही महत्त्व देतो आहे. भाजपा जिंकत असेल तर भाजपा लढेल, अजितदादा जिंकेल तर अजितदादा लढेल, एकनाथ शिंदे जिंकेल अजित एकनाथ शिंदे लढतील, काही आपले एनडीएचे लोक लढतील.
बावनकुळे साहेब, गेले काही
त्यामुळं जागा किती कोणाला मिळाव्या हा मोठा प्रश्न नाही आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या विकासाकरता महायुतीचं सरकार, डबल इंजिन सरकार, मुख्यमंत्री माझी लाडली बहिणाकरता डबल इंजिन सरकार, या ठिकाणी अनेक शेतकऱ्याचं वीज बिल माफ करण्याकरता महाराष्ट्र सरकार, या आमच्या ज्या चाळीस महत्वाच्या योजना महाराष्ट्र सरकारने जनतेकरता केल्या आहे त्या योजना पुढे नेण्याकरता डबल इंजिन सरकारची गरज आहे. मोदीजी दोन हजार एकोणतीस पर्यंत पंतप्रधान आहे तोपर्यंत महाराष्ट्रात महायुतीचं सरकार डबल इंजिन सरकार पाहिजे आहे. आणि म्हणून आमची प्रायोरिटी जे काल ठरली ती प्रायोरिटी जिंकण्याची होती. आम्ही कुठेही काही जागेचा आग्रह धरला नाही.
किती टक्के जागांवर एकमत झालं साधारणतः? म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी टक्केवारी तरी सांगता येईल?
हे सर्व दहा तारखेपर्यंत आज प्रायमरी होईल, इनमॅच्युअर्ड होईल, अनमॅच्युअर्ड होईल. त्यामुळं मला असं वाटतं की याच्यामध्ये आज न बोललेलं बरं. दहा तारखेपर्यंत संपूर्ण वाटप झाल्यावर आमचे महायुतीचे नेते प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे.
म्हणजे महावि महायुतीमध्ये सक्षम उमेदवारांना प्राधान्य राहील असं ठरलेलं म्हणजे?
महायुतीच्या या चर्चेमध्ये
एक शंभर टक्के जो निवडून येतो आहे त्या सक्षम उमेदवाराचं प्राधान्य आहे. एक पाऊल मागे एक पाऊल पुढे चालणार आहे. त्यामुळं महत्वाचं आहे की एक पाऊल पुढे एक पाऊल मागे जिंकण्याकरता लढणे, महाराष्ट्राच्या जनतेकरता सरकार आणणे आणि डबल इंजिन सरकार जनतेकरता काम करणे.
या चर्चेत मित्र पक्षांचाही विचार केला जातो.
हा.
आमचे एन डी एचे घटक पक्ष आहेत तेरा, त्यांचा विचार आम्ही करणार आहोत, सर्वांचा विचार आम्ही करणार आहोत आणि एकंदरीत आम्ही सर्व ठरलं आहे, कोणी फार कोणाचा आग्रह नाही आहे. निश्चितपणे जिंकणे आणि महाराष्ट्राच्या जनतेकरता जिंकणे, महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेला, चौदा कोटी जनतेला न्याय देणे.
शाब्दिक कुरबुरी सुरू आहे, काही वारंवार स्टेटमेंट येत आहे वेगवेगळ्या प्रवक्त्यांकडनं, त्यावरून पण.
एक गाईडलाईन्सला घेऊन.
भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या संपूर्ण पदाधिकारी, प्रवक्ते आणि कार्यकर्त्याला मी सूचना दिल्या आहे, आपल्या माध्यमातून सूचना देतो आहे, यानंतर कुणीही महायुतीच्या घटक पक्षाबद्दल काहीही विरोधाभास निर्माण करणारे आपले बोलगेवळेपणा करू नये. कोणीही त्या ठिकाणी महायुतीबद्दल कलंकित स्टेटमेंट लावू नये, करू नये. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीला सूचना दिल्या आहे, कोणीही जर आता यानंतर कृती करेल त्यावर पक्ष निश्चित कारवाई करेल.
Okay, thank you भाऊ.